नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मोगऱ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या मोगऱ्याच्या झाडाची आपण थोडी काळजी घेतली तर हे झाड अगदी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत भरगच्च अशी आपल्याला हे फुले देत राहते. मोगऱ्याचे झाड हे एक उन्हाळी फुलझाड आहे, त्यामुळे जेव्हा आपण हे झाड कुंडीमध्ये लावतो तेव्हा या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी हे झाड लावलेली कुंडी ठेवावी, म्हणजे हे झाड हे चांगले वाढते आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये हे देत राहते. मोगऱ्याच्या झाडावरती अशी भरगच्च फुले येण्यासाठी आज आपण या लिंबाच्या सालीचा वापर हा करणार आहोत. ही जी लिंबाची साल आहे ही आम्लयुक्त असते आणि याचा वापर जर आपण झाडांसाठी केला तर झाडांना फुले येण्यासाठी खूप चांगला फायदा होतो, कारण ही जी फुलांची झाडे असतात त्यांना भरपूर फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच गरज असते. त्यामुळे या लिंबाच्या सालीचा वापर हा झाडाला जरूर करावा. त्यानंतर मी या ठिकाणी ही जी वापरलेली चहा पावडर आहे तिचा देखील या झाडाला खत म्हणून वापर करणार आहे. चहा पावडर ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये नायट्रोजन, पोटॅशियम यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडांना फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागण्यासाठी याचा फायदा होतो. मात्र जेव्हा आपण ही वापरलेली चहा पावडर झाडांना खत म्हणून वापरतो तेव्हा ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा झाडांना करावा. मोगऱ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी आणि त्याला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडावरती काही कामे करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही वेळोवेळी ही छाटणी करावी. झाडावरची उमललेली जी फुले आहेत ती देखील वेळोवेळी ही कट करावी. मोगऱ्याच्या झाडावरती एकदा फुले येऊन गेल्यानंतर पुन्हा नव्याने फुले येण्यासाठी त्या झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने एक ते दोन पाने सोडून ह्या कट कराव्या, म्हणजे त्या फांदीवरती अजून दोन फांद्या ह्या तयार होतात आणि झाडाला हे नेहमी जी फुले येतात ती नवीन फांदीवरतीच येतात, जुन्या फांदीवरती फुले ही कधीही लागत नाहीत. त्यामुळे मोगऱ्याच्या झाडाची ही वेळोवेळी ही छाटणी करणे हे आवश्यक असते.
बऱ्याच वेळा आपण पाहतो या मोगऱ्याच्या झाडाला ही खते, पाणी, सूर्यप्रकाश या गोष्टी योग्य प्रमाणामध्ये देऊन देखील झाडाची जी पाने आहेत ती अशी फिकट पिवळसर रंगाची ही दिसून येतात. झाडाची पाने जेवढी हिरवीगार तजेलदार असतात तेवढेच हे आपले झाड देखील ही निरोगी असते. झाडाची जर अशी पाने पिवळी होत असतील तर अन्न प्रक्रियेचे काम हे व्यवस्थित होत नाही आणि आपले झाड देखील हे चांगले वाढत नाही. झाडाची ही अशा प्रकारे पाने पिवळी होणे म्हणजे झाडाला मॅग्नेशियमची कमी असल्यामुळे देखील हे अशा प्रकारची पाने येत राहतात. तर त्यासाठी आज आपण या इप्सम सॉल्टचा वापर हा करणार आहोत. याच्या वापरामुळे आपल्या झाडाची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार चमकदार ही होत राहतात. याचा वापर आपण झाडांना दोन प्रकारे करू शकतो. एक तर तुम्ही पाण्यामध्ये म्हणजेच एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा हा इप्सम सॉल्ट मिक्स करून त्याचा स्प्रे जरी तुम्ही झाडावरती केला तरी देखील हा चांगला फायदा होतो, किंवा हे असेच मातीमध्ये मिक्स करून देखील हे देता येते. मोगऱ्याच्या झाडाच्या या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते. अशा भुसभुशीत मातीमध्येच आपली झाडे ही चांगली वाढतात. कुंडीतील या मातीत जर गवत वाढले असेल तर ते देखील हे काढून टाकावे, कारण हे जे गवत आहे ते मातीतील जे पोषक तत्वे आहेत ती शोषून घेण्याचेही काम करतात, त्यामुळे आपल्या झाडाला हे नुकसान होते. मोगऱ्याच्या झाडाला हे पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला हे पाणी द्यावे, कारण झाडाला कमी पाणी मिळाल्यामुळे जसे झाड सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाडे खराब होण्याची शक्यता असते. आता आपण ही जी खते घेतलेली आहेत ती एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी एक चमचा हा इप्सम सॉल्ट, वापरलेली जी चहा पावडर आहे ती दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये आणि एक छोट्या लिंबाचे जी साल आहे ती आपल्याला ही मातीमध्ये जर मिक्स करून तुम्ही दिलीत तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.